बोलती पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका सुप्रिया वारे लिखित कथा ऑपरेशन विजय. Ding dong.
शांततेला चिरत बेल वाजली तशी स्वाती दचकली. तिची स्वयंपाकघरातली रोजची कामे सुरू होती. इथली सवय तिला हळूहळू होत होती. इथे कामवाली बाई नव्हती, सगळी कामे स्वतः करायची. गॅसच्या जागी इंडक्शनची शेगडी होती, मायक्रोवेव्ह होता, दोन्हीची भांडी वेगळी, बाकी खूप काच सामान होते. भारतीय पद्धतीचा स्वयंपाक एका वेगळ्या धाटणीच्या जागी बनवताना तिची तारांबळ उडत असे. पंकज सकाळी 7:30 वाजता कामावर जात असे. ती आर्यनसाठी ॲपल ज्यूस बनवत होती. ज्युसरचा बारीक घरघर आवाज अधूनमधून येत होता. तिचा 6 वर्षांचा आर्यन शेजारच्या खोलीत खेळत होता. या सुट्टीत काय काय करायचं याचे बेत तिच्या मनात सुरू होते. पंकजच्या मित्रांशी तिची ओळख होती. त्यांच्या बायका तिच्या मैत्रिणी झाल्या होत्या. त्यांना भेटायचे असेही विचार तिच्या मनात चालू होते. अचानक वाजलेल्या बेलने तिची तंद्री भंगली. एरवी मुंबईच्या घरात ती असती तर तिने पटकन जाऊन दरवाजा उघडला असता, कोण आलं आहे ते बघितलं असतं. पण हे तिचं मुंबईचं घर नव्हतं. ती होती जुबैलमध्ये, सौदी अरेबियामध्ये. स्वाती मूळची रत्नागिरीची. पंकजशी तिचं लग्न झालं तेव्हापासून मुंबईला राहायला आली. एकत्र कुटुंबातून माणसांच्या गोतावळ्यातून मित्रमैत्रिणींच्या गराड्यात रमणारी ती एकटी पडली. पंकज दिवसभर नोकरीनिमित्ताने बाहेर असायचा. मोकळा वेळ तिला खायला उठे. शेवटी तिने नोकरी करायचं ठरवलं. गावाकडची असली तरी शिकलेली होती, चुनचुनीत होती. तिला मुंबईच्या एका प्रख्यात शाळेत शिक्षिकेची नोकरी मिळाली. तिचा एकटेपणा थोडा दूर झाला. शाळेत ती रमू लागली. दोघांचा राजा राणीचा सुखाचा संसार चालू असताना तिसऱ्याच्या आगमनाची चाहूल लागली. तो तिसरा म्हणजे त्यांचा आर्यन. मग आर्यनला सांभाळायची कसरत सुरू झाली. कधी तिची आई मुंबईत येऊन राहिली नातवासाठी, कधी पंकजचे आई बाबा येत. गेल्या 2 वर्षांपूर्वी पंकजला सौदी अरेबियामध्ये नोकरीची संधी चालून आली. पंकज जाताना खूप रडला होता आर्यन. मग स्वातीने आर्यनची ॲडमिशन तिच्या शाळेत करून टाकली. त्यामुळे स्वाती आणि आर्यन मुंबईला असायचे.
आर्यनचं सिनियर KG पूर्ण झालं होतं. ही सुट्टी संपल्यावर तो पहिलीच्या वर्गात जाणार होता. पंकज दूर राहत असल्याने स्वाती रोजच्या धकाधकीला कंटाळली होती. तिने कामाला बांधून घेतले होते. सकाळी उठून स्वतःचा डबा बनवायचा. आर्यनसाठी 4-5 छोटे छोटे डबे तयार करायचे. त्याला तयार करून शाळेत सोडायचे. स्वतः शाळेत जायचे. आर्यनची शाळा सुटली की तो पाळणाघरात जायचा. स्वाती त्याला तिथून घेऊन घरी यायची. या दिनक्रमात काहीही बदल नसायचा. कंटाळून जाई बिचारी. सुरुवातीला जेव्हा पंकज सौदीला गेला तेव्हा तिला खूप खूप एकटं वाटायचं. तिला कुठल्याही कामात पंकजची मदत मिळेनाशी झाली. घरच्या सर्व जबाबदाऱ्या एकटीलाच पेलाव्या लागत. वैतागून ती फोनवर म्हणायची, पंकज, तुझ्या नोकरीमुळे आपल्याला 2 पैसे जास्त मिळत आहेत. मान्य आहे की आपल्या संसारासाठी, आर्यनच्या शिक्षणासाठी या पैशांची खूप खूप गरज आहे. पण मला तुझी आठवण येते रे पदोपदी. काय करू मी? दमछाक होते माझी. आई आणि बाबा या दोन्ही भूमिका निभावताना. जेव्हा मला तुझी सर्वात जास्त गरज असते तेव्हा नेमका तू जवळ नसतोस. पैसे काय करायचे आहेत नुसते. मला मला तू जवळ हवायस. मला आपण तिघे एकत्र असायला हवेत. दिवसा कामात गुंतवून ठेवते स्वतःला, रात्री तळमळते रे तुझ्या विना. दोन ध्रुवावर दोघे आपण. तुझ्या तुझ्या बॉसला सांगून बघ ना, फॅमिली विसा मिळाला तर. मला या रुटीनमधून बदल हवाय. आर्यनला सुट्टी लागली ना की तो मला भंडावून सोडेल, पप्पाकडे ने म्हणून. त्याच्या आणि माझ्या शाळेच्या सुट्टीत जरी आम्ही तुझ्याकडे येऊ शकलो तरी चालेल मला. प्लीज प्लीज काहीतरी कर पंकज. पंकज तिला सांगायचा, स्वाती अगं मी प्रयत्न करतोय, थोडा धीर धर. मी खूप वर्षे इथे राहणार नाही आहे. मला इथे राहून नोकरीत इंटरनॅशनल अनुभव मिळतो आहे. त्याच्या जोरावर मला अजून चांगलं करिअर करता येईल. तुझ्यासाठी आणि आर्यनसाठीच करतो आहे ना हे सगळं. विचार कर, मला तरी इकडे एकटं राहायला आवडतंय का? सारखी आठवण येते तुमची. मी पण कामाच्या व्यापात गाडून घेतो. इकडे सुट्टी शुक्रवारी असते ना, त्या दिवशी तर कपडे धुणे, घरची स्वच्छता यातून वेळ उरला तर टेनिस खेळतो. भरपूर दमलो की अंथरुणावर पडल्या पडल्या झोप लागते. विचार करायला वेळच ठेवत नाही मी. पंकज असं म्हणाला तरी तिला काही आशा नव्हती.
मार्च उजाडला तशी स्वाती शाळेच्या परीक्षेमध्ये व्यस्त झाली. लंच टाईममध्ये पंकजचा फोन आला. सुखद धक्का देणारा. पंकजचा फॅमिली व्हिसा मंजूर झाला होता. इतर सर्व बाबींची पूर्तता करून तिला व आर्यनला मेच्या अखेरपर्यंत सौदीला जाता येणार होतं. तिला हर्षातिरेक झाला. कधी एकदा विमानात बसते असं होऊन गेलं. तिचा पहिलाच परदेश प्रवास. इकडे आर्यन ही बाबांकडे जायला मिळणार म्हणून खुश होता. स्वातीची तयारी जोरदार सुरू होती. तिची आणि आर्यनची मेडिकल टेस्ट झाली. मग चालू झालं सामानाचं पॅकिंग. इथून न्यायचं खाण्यापिण्याचं सामान, कपडे, मसाले. तिथलं घर कसं असेल, तिथे काय लागेल, पंकजला विचारून विचारून स्वाती एक एक चीज जमा करत होती. साधारण एक महिना इथलं घर बंद असणार होतं. तिचं कामवाल्या मावशींना सूचना देणं चालू होतं. बाहेर टीव्ही चालू होता. टीव्हीवरल्या बातम्या काही वेगळं सांगत होत्या. काश्मीरमधल्या कारगिल जिल्ह्यात पाकिस्तानी सैनिक घुसखोरी करत होते. द्रासमध्ये काही मेंढपाळांनी त्यांना पाहिल्याचं भारतीय जवानांना सांगितलेलं होतं. पंकजने तिला 26 मे 1999चं तिकीट पाठवलं होतं. हिमालयाच्या आकाशात युद्धाचे काळे ढग जमू लागले होते. तिला काळजी वाटू लागली पंकजची. तिकडे सर्व देशातील लोक होते, म्हणजे पाकिस्तानी पण असणार. कसे असेल तिकडचं वातावरण? तिनं रोज बातम्या बघायला सुरुवात केली. पाकिस्तानी सैन्याचे हल्ले, भारतीय हवाई दलाचे प्रतिहल्ले सुरूच होते. अशा युद्धजन्य परिस्थितीत ती आणि आर्यन एकदाचे 26 मे रोजी विमानात बसले. दहरान एअरपोर्टवर पंकज तिला घ्यायला येणार होता. त्यावेळी हा एअरपोर्ट रॉयल सौदी हवाई दलाच्या अखत्यारीत होता. सौदीच्या पूर्व भागात असलेला हा एअरपोर्ट अमेरिकेने बांधला होता. बरेच वर्ष अमेरिका त्याचा वापर करीत होती. मुख्य इमारतीवर इस्लामिक स्थापत्यशास्त्राचा प्रभाव होता. त्याच्या भोवती छोटे छोटे असंख्य मिनार असल्या इमारती होत्या. ते दोघे जेव्हा एअरपोर्टवर उतरले तेव्हा आर्यन अर्धवट झोपेत होता. सगळीकडे कडक सुरक्षा तैनात होती. उग्र चेहऱ्याचे, राकट शरीराचे, चेहऱ्यावर कोणताही भाव नसलेले पोलीस करडी नजर ठेवून होते. यांच्या या गणवेशाच्या आत एक हाडामासाचा माणूस आहे का? यात कोमल हृदय नावाची चीज लपलेली आहे का? असा प्रश्न तिला पडू लागला. तिने या अगोदर परदेश प्रवास केला नसला तरी फिल्ममधून विदेशी एअरपोर्ट बघितलेलं होतं. हा तसा नव्हता.
एकंदरीत वातावरण गूढ आणि भीतीदायक होतं. आर्यन अर्धवट झोपेत होता, त्यामुळे सोपस्कार पूर्ण व्हायला जो वेळ लागला त्यातला प्रत्येक क्षण तिला युगासारखा वाटला. बाहेर पडून कधी एकदा पंकज दिसतोय असं तिला झालं. पंकजने हे दोघे येणार म्हणून एक महिन्यासाठी सर्व सुखसोयीयुक्त प्रशस्त अपार्टमेंट भाड्याने घेतले होते. 4 मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर 2 अपार्टमेंट. या देशात बायकांना एकटं घराबाहेर पडायला बंदी होती. एक आठवडा झाला ती जुबेलमध्ये येऊन. एकदाच पंकजसोबत बाहेर जाऊन घरात काही गरजेच्या वस्तू, किराणा, भाजी आणि आर्यनसाठी थोडी खेळणी ते दोघे घेऊन आले होते. तिला घरात बंदिस्त असल्यासारखं वाटलं सुरुवातीला. बायकांना अबाया, काळा घोलदार झगा घालून बाहेर पडावं लागे. तिथले पुरुष पूर्ण पांढऱ्या वेशात असत. भारतात कसं सर्व रंगीबेरंगी होतं, इथलं आयुष्य फक्त कृष्णधवल आहे असं तिला वाटायचं. पंकज सकाळी ऑफिसला गेला की ती दोघंच असायची. आर्यन उशिरा उठायचा, मग सावकाशीने त्याचं आवरणं, दूध, नाश्ता, अंघोळ झाली की त्याचा तो खेळायचा. कधी खेळणी तर कधी कम्प्युटर गेम्स. तिचं आवरून जेवण झालं की ती हलकी झोप घे. तिला बाहेर एकटं जाता येत नव्हतं. पण त्या इमारतीच्या तळमजल्यावर सुपर मार्केट होतं. कधी काही लागलं तर स्वाती आर्यनला घेऊन जाई. 5 वाजेपर्यंत पंकज आला की गप्पा टप्पा आर्यनशी खेळण्यात त्यांचा वेळ जात असे. खुश होती स्वाती. स्वातीला जो हवा होता तो ब्रेक मिळाला. विकेंडला मित्रांना भेटण्याचे प्लॅन ठरत होते. तिकडे भारतात लाईन ऑफ कंट्रोल LOCवर दोन्ही सैन्यामध्ये सशस्त्र चकमकी सुरू झाल्या होत्या. दरवाजावरची बेल परत जोरात वाजली तशी ती भानावर आली. तिने ज्युसर बंद केला. हा पंकज नक्कीच नाही. त्याच्याकडच्या चाव्या तो नेहमी घेऊन जातो. आता कोण असेल? मी दरवाजा उघडू का? नकोच. एकतर या घराला सेफ्टी डोअर नाही, पीप होल पण नाही. कळायला मार्ग नाही कोण बेल वाजवतंय. परक्या देशात असा धोका मी का पत्करू? दरवाजा उघडला आणि कुणी घरात घुसलं तर? पंकज मला किती बोलेल. अगं हे काय इंडिया आहे का? तुला दार उघडायची दुर्बुद्धी कुठून सुचली? अनोळखी देश, आपले भाड्याने घेतलेले घर, कोण येणार आहे इथं? माझी लाईन ऑफ कंट्रोल कोणती? माझी हद्द, लक्ष्मण रेखा, दरवाजा.
सीतेने लक्ष्मण रेखा ओलांडली आणि रामायण घडले. मी तसं करायला नको, मला सावध राहिलं पाहिजे. तिने परत ज्युसर सुरू केला. बेल सतत वाजत राहिली. आता तर न थांबता. अरे देवा, काय करू? थांब ना ग बाई, सुचू दे काहीतरी मला. मंजूळ भासणारा तो आवाज आता कर्कश वाटू लागला. आग लागली की काय बाहेर? पोलीस तर नसतील? एवढा आवाज ऐकून आर्यन बाहेर आला. मम्मा, कोण बेल वाजवते? मी उघडू दरवाजा? नको, तुझा आत. अगं मम्मा पण. तिने ज्युसर बंद करून त्याच्या हाताला धरून आत नेलं. तरी जाता जाता तो, तू उघडत का नाही दरवाजा, बोलत राहिला. अरे हे आपलं मुंबईचं घर नाही आहे, इथे कोणी नाही येणार आपल्याकडे. जा आत, खेळ, मी बघते. शेवटी वाजणाऱ्या बेलचा आवाज असह्य होऊन तिने मनाशी काहीतरी ठरवलं. एक दीर्घ श्वास घेतला आणि दरवाजा उघडला. दरवाजा बाहेर साधारण तिच्याच वयाची काळा अबाया घातलेली गरोदर बाई उभी होती. दिवस भरत आले असावेत. तिचा चेहरा वेदनांनी व्याकुळ दिसत होता. तिने तिचा उजवा हात पोटावर दाबून धरला होता. डावा हात बेलवर होता. ती पडेल की काय तेवढ्यात स्वातीने तिला आत घेतलं, सोप्यावर बसविलं. पटकन काय करावं तिला सुचेना. तिने पाणी आणून दिलं. पाणी पिताना त्या बाईनं स्वातीचा हात घट्ट धरून ठेवला होता. ग्लास टिपायावर ठेवण्या इतकी शक्ती तिच्यात राहिली नसावी. स्वातीने ग्लास खाली ठेवला. मी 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 फातिमा समोर. दरवाजाकडे बोट दाखवत क्षीण आवाजात ती म्हणाली, समोर राहते. स्वातीला आठवले, ती रडका चेहरा घेऊन शाळेतून आली किंवा कुठून धडपडून आली तर आजी तिला अगोदर शांत बसायला सांगायची आणि दीर्घ श्वास घे म्हणायची. फातिमादी, शांत शांत बसा, शांत बसा आणि दीर्घ श्वास घ्या बरं. फातिमाने लहान मुलासारखं तिचं ऐकलं. दुसऱ्या क्षणाला पोटात कळ आली. मला मला 7वा महिना चालू आहे आणि माझे शोहर अम्मी किती दुखतंय. ते ऑफिसला गेलेत. काय काय करू मी आता? काय? फातिमाचा स्वर रडवेला होता. पोटातल्या दुखण्यामुळे ती त्रस्त दिसत होती. बरं बरं, काहीतरी करूया आपण. तुमच्याकडे त्यांचा फोन नंबर आहे का? त्यांनी कार्ड ठेवलं होतं घरी, पण आता नाही सापडत. आ पोटावर हात ठेवत फातिमा बोलली, मला मला एनर्जी नाही शोधायची. स्वाती विचार करीत होती, खरं बोलते काही? हिच्यावर का म्हणून विश्वास ठेवावा? ढोंग तर नाही ना? हिची अवस्था खरंच नाजूक वाटते. हिच्या पोटात नक्की बाळ आहे की नाटक करते? हल्ली जगात काय काय घडतं, आपण कशाला कोणाच्या लफड्यात पडावं? मदत करण्याच्या नादात भलतंच काहीतरी होऊन बसेल. पंकज काय म्हणेल? नुसती ब्यात कशाला अंगावर घेतलीस म्हणेल. पण मग हिचं काय करू? घरात तर आली आहे ती, आपल्या समोर वेदनाने विव्हळते आहे. कमीत कमी माणुसकी तर दाखवली पाहिजे. मी माणुसकी दाखवायला जाईन तीच मला महागात पडायची. नकोच नकोच, काहीतरी एक्सक्यूज सांगून पाठवू का हिला घरी? तिचं ती बघेल नंतर. अरे बापरे, नंतर काही बरं वाईट झालं तर मला जन्मभराची टोचणी लागून राहील. अगं स्वाती, गरोदर बाईची ते सुद्धा अडचणीत असलेल्या मदत नाही करणार तू? दोन जीवांचा प्रश्न आहे स्वाती, कर कर काहीतरी. तिचे मन तिला सांगत राहिले. समजा मदत करायची ठरवली तरी कशी करू? मुंबईत असते तर घातली असती गाडीत आणि घेऊन गेले असते हॉस्पिटलमध्ये. इथे आपण एकटे बाहेर जाऊ शकत नाही, ड्रायव्हिंग करू शकत नाही. काय करावं बरं? तेवढ्यात आर्यन आतून बाहेर आला. मम्मा मम्मा, बघ ना माझ्या ॲम्ब्युलन्सचं चाक तुटलं, दे ना लावून, दे ना लावून लगेच. त्याची नजर रडणाऱ्या फातिमाकडे गेली. मम्मा, ही आंटी का रडते? तिचं काय तुटलंय? काही नाही आरू, तिच्या पोटात दुखतंय, होईल बरं. मी तिला औषध देते. हं, तुझ्या गाडीचं चाक पप्पा संध्याकाळी आले की जोडून देतील. तू दुसऱ्या गाडीशी खेळ जा. आर्यनला 7-8 दिवसांनी कोणीतरी दिसत होतं. तो तिच्या जवळ जात म्हणाला, आंटी, माझे आजू मला नेहमी सांगतात, आपल्यावर संकट आलं ना की जप करायचा. ते रोज करतात, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. तुम्ही पण करा ना आंटी. हे बघा, असे हात जोडा.
आर्यनने हात जोडून दाखवले आणि जप करायला सुरुवात केली. स्वातीने पुढे जाऊन अडवण्याचा निष्फळ प्रयत्न केला. त्यांच्या धर्मात असं करत नाहीत. तिला वाटलं सांगावं आर्यनला, मग परत त्याचे प्रश्न सुरू होतील. ती थांबली. फातिमाला कदाचित क्षणभर निरागस आधार वाटला असेल. तिने अभावितपणे हात जोडले. फातिमा दी, तुमचे शोहर कोणत्या कंपनीत काम करतात? Gulf Steel. आर्यनचा जप चालूच होता. त्यांच्या अपार्टमेंटमध्ये लँडलाईन फोन होता. स्वातीने पंकजला फोन करून सर्व परिस्थिती सांगितली. फातिमाच्या शोहरचे नाव, कंपनीचे नाव, त्याच्या कंपनीत फोन कर, त्याच्याशी बोल, त्याला फातिमाची इमर्जन्सी सांग, त्याला आपल्या नंबरवर फोन करायला सांग, त्याला लवकरात लवकर घरी यायला सांग, फातिमाला लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये न्यायला पाहिजे. नंतर स्वाती किचनकडे वळली. लिंबू सरबत बनवून ट्रेमध्ये ग्लास घेऊन बाहेर आली तर आर्यन आणि फातिमा गप्पा मारण्यात रंगले होते. जणू काही तो त्याच्या मावशीसोबत गप्पा मारतोय. स्वातीनेही निश्वास टाकला, कारण एक म्हणजे फातिमा नाटक करत नसावी, दुसरं म्हणजे पंकजशी फोनवर बोलणं झालं. इथली परिस्थिती त्याला समजली. सरबत पिऊन फातिमाला थोडा आराम पडला. आर्यन तिला सांगत होता, आंटी, माझी भारतातली मावशी आहे ना, तिने मला खूप खूप कार गिफ्ट दिल्या माझ्या बड्डेला. मी इकडे पण आणल्या त्या. थांबा आंटी, तुम्हाला दाखवतो, मग आपण त्यांच्याशी खेळू, मज्जा करू, म्हणत तो आत पळाला. त्याला खेळायला भिडू मिळाल्याचा आनंद झाला. आर्यनशी बोलताना तिला तिच्या दुखण्याचा थोडा विसर पडला. फातिमा दी, तुम्हाला एक सांगू, राग नाही ना येणार? अरे बताओ, गुस्सा कैसा? आणि मला दी नको म्हणून, मी लहान आहे तुझ्यापेक्षा. आत्ताच माझी शादी झाली, पहिलाच बच्चा आहे माझा. तुला तर मोठा बेटा आहे, खूप अच्छा आणि मासूम आहे तो. माझ्याशी बघ कशी पटकन दोस्ती केली. ओके फातिमा, तू हा काळा अबाया काढून टाकलास तर मोकळं वाटेल तुला. घरात फक्त मी आणि आर्यन दोघेच आहोत. हा हा, सच बोलते आहेस. मला वाटलं कुठे बाहेर जाऊन मदत मागावी लागली तर असावा, म्हणून पटकन चढवला. फातिमाच्या पोटात अधूनमधून कळा येत होत्या. तिनं अबाया काढून बाजूला सोफ्यावर ठेवला. आता ती सैलावली. तिनं बोलायला सुरुवात केली. कराचीची होती ती. लग्नाआधी नोकरी करीत होती. दोन्ही घरचे लोक शिकलेले, आधुनिक विचारसरणीचे होते. तिच्या शोहरचं सौदीतलं कॉन्ट्रॅक्ट संपल्यावर लंडनला सेटल व्हायचा बेत होता.
त्यालाही तिनं करिअर केलेलं हवंय. फक्त डिलिव्हरी होऊन बाळ मोठं होईपर्यंत थांबणार आहे ती. नंतर लंडनला गेलं की सुरुवात करेल काम करायला. तिला जुलैच्या शेवटच्या आठवड्यातली तारीख दिली आहे. तिनं स्वातीचीही विचारपूस केली. थोड्याच वेळात दोघी जुन्या मैत्रिणी असल्यासारख्या गप्पा मारू लागल्या. फातिमा, तुला कसं माहीत आम्ही समोरच्या घरात राहतोय ते? तू आमच्याच घराची बेल कशी वाजवलीस? मुझे नाही मालूम. मला शोहरनी सांगितलं होतं समोर कोणीतरी नवीन राहायला येणार आहे. एक दिवस तुम्हा तिघांना पाहिलं होतं खिडकीतून मी. लेकिन सच बताऊ, जेव्हा माझ्या पोटात दुखायला लागलं तेव्हा मला काही आठवलं नाही. मला फक्त मदत हवी होती. चला, त्या निमित्ताने मला मैत्रिणी मिळाली. आणि दोघी खळखळून हसल्या. फातिमाच्या पोटात कळ आली, पण तिनं धीर दाखवला. कळ सोसली. इकडे भारत पाकिस्तान युद्ध कारगिल सीमेवर चालू होतं आणि आपण पाकिस्तानी बाईला मदत करतोय. काही चुकतोय का? तिला अचानक खूप अपराधी वाटलं. गरोदर बाईला मदत करतोय आपण, त्यात देश कुठे मध्ये आला? ज्या विश्वासावर तिने पहिल्यांदा आपला हात घट्ट पकडून ठेवला तो विश्वास देश, धर्म याच्या पलीकडचा नाही काय? एका माणसाने दुसऱ्या माणसावर दाखवलेला विश्वास होता तो. मीही काही कोणी देवदूत नाही, डॉक्टर नाही. फातिमाला मी फक्त धीर दिला, आश्वस्त केलं. तिच्या नवऱ्यापर्यंत तिची अडचण पोचली. पंकज नक्की रागावला नसेल ना? आपल्या देशाशी हिच्या देशाचं जे वैर आहे ते दोन्ही देशांतील नेत्यांमधील आहे की हिच्या माझ्यासारख्या सामान्य माणसांची दुश्मनी आहे एकमेकांची? चुकच झाली माझी. किती गोंधळ चाललाय मनात. तेवढ्यात फोन वाजला. पंकज फातिमाच्या शोहरशी बोलला होता. त्याला घरचा हा नंबरही दिला होता. स्वातीला हायसं वाटलं. फातिमाही खुश झाली. नंतरची पोटात उठलेली कळ तिने धीराने सोसली. फातिमाच्या शोहरचा देखील फोन आला. सावकाश उठून ती फोनजवळ गेली, सोफ्यावर बसली आणि हलक्या स्वरात बोलू लागली. थोडं इंग्रजी, थोडं हिंदी, काहीसं अरेबिक आणि बरंच उर्दू. स्वातीला एवढंच कळलं की केलेल्या मदतीबद्दल तो ऋणी आहे. घरी यायला निघतो आहे आणि लगेच फातिमाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार आहे. जून महिना झर्रकन निघून गेला. पंकजचे मित्र, त्यांचे कुटुंब, त्यांचे एकत्र पिकनिकला जाणे, जेवणाच्या पार्ट्या. स्वाती आणि आर्यनने भरपूर मजा केली, शॉपिंग केलं. आर्यनला नवीन खेळणी घेतली. फातिमाची तब्येत आता ठीक होत होती.
तिच्यासोबत गप्पा मारल्या, पत्ते खेळले, कधी जेवण केले, टीव्हीवरचे कार्यक्रम बघितले. आर्यन नवीन मावशीवर फिदा होता. थोड्या दिवसांनी ती छोटं बाळ घरी आणणार आहे म्हणून मावशीची खास काळजी घेत होता. काही खास पाककृती इकडची हद्द पार करत तिकडे गेल्या, तिकडच्या इकडे आल्या. दोन्ही घरांचे दरवाजे फक्त नावापुरते उरले. फक्त कारगिल हा विषय संभाषणात येऊ दिला नाही. जुलैच्या पहिल्या आठवड्यात स्वाती आर्यनसोबत भारतात परतली. एव्हाना भारतीय फौजाने 11 तासांच्या सलग युद्धानंतर टायगर हिलवर ताबा मिळवला होता. आर्यनची शाळा सुरू झाली. तो नवीन पुस्तके, नवीन मित्र यात रमला. स्वाती तिच्या दिनक्रमात बिझी झाली. 30 जुलैला स्वाती शाळेतून घरी आली आणि पंकजचा फोन आला. स्वाती, अगं आनंदाची बातमी ऐक ऐक. अगं फातिमाला मुलगी झाली 26 जुलैला. तिच्या शोहरचा फोन आला होता. 10-10 वेळा आभार मानत होता आपले. अरे वा, बरं झालं बाई, देवच पावला. चल ग, त्यांच्याकडे कुठला आपला देव? अरे म्हणजे तिला तिचा देव पावला, मला माझा. केवढं टेन्शन आलं होतं मला त्या दिवशी. पंकज, तू तिला जाऊन भेट बरं का, जमलं तर हॉस्पिटलमध्ये, नाहीतर घरी. आणि आपल्यातर्फे शुभेच्छा दे. 26 जुलैला आपल्या सैन्याने कारगिल हद्दीतून पाकिस्तानी सैन्यदलाची पूर्ण हकालपट्टी केली होती आणि तो दिवस कारगिल विजय दिवस म्हणून घोषित केला होता. तिचा आनंद द्विगुणित झाला. फातिमा, आपण दोघे जिंकलोय, आपली मैत्री जिंकली. ये जीत है रिश्तों की, मानवता की, जो जाति, धर्म, प्रांत, सरहद से परे है. Victory of relationships over religion, victory beyond borders. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.